मंद्रुप जिल्हा परिषद आणि कंदलगाव पंचायत समितीसाठी शिवसेनेच्या शिंदे गटाच्या प्रचार मोहिमेची सुरुवात आज दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शनाने झाली. मंद्रुप जिल्हा परिषद आणि कंदलगाव पंचायत समितीच्या जागा सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव असल्याने शिवसेनेकडून शिंदे गट मंद्रुप जिल्हा परिषद गटातून प्रियंका संतोष बरुरे आणि कंदलगाव पंचायत समिती गटातून महादेवी शिवशंकर सोनेवरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी मंद्रुप जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार प्रियंका संतोष बरुरे व कंदलगाव पंचायत समितीच्या उमेदवार महादेवी शिवशंकर सोनेवरे यांनी आपला परिचय करून दिला. दक्षिण सोलापूर तालुक्याचे माजी आमदार रविकांत पाटील यांनी आमदार सुभाष देशमुख यांच्यावर जोरदार टीका केली. माजी आमदार रविकांत पाटील यांच्यासह माजी सरपंच रावसाहेब पाटील, विराज पाटील, आनंदराव कोळे, चंद्रकांत निंगफोडे, शिवशंकर सोनेवरे, अण्णाराव वाघमारे, संतोष बरुरे, सुभाष कोरे, अशोक हजारे तसेच मंद्रुप जिल्हा परिषद गट व समिती गाव येथील कंदलगावातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केले, काका देखील गेले होते. सर्वांनी सत्याग्रह करून त्यांना दुसरी काय हालत केली म्हणजे किती आठ का नऊ दिवस त्यांनी उपोषण केले, परंतु पोलिसाकडून मारहाण करून ह्याला तिथनं हाकलून दिले. अहो शेतकऱ्यांना तुम्ही नोव्हेंबर मधलं बिल दिले आणि सत्तावीसशे रुपये रेट देता. एफ आर पी आहे तीन साडेतीन हजार रेट द्यायला पाहिजे, परंतु एफ आर पी प्रमाणे तुम्ही रेट द्या ना. कधी केला का तुम्ही? आज सत्तावीसशे रुपये रेट दिला, परंतु तुमचं तुमच्या घरी आलो का, तुम्हाला ऊस द्या म्हणलो का? असली भाषा ते आज आमदार बोलतात. तुम्हाला का लावा म्हणलो होतं का? तुमच्या शेतात शेलारी लावून बसा ना, ऊस कशाला लावता म्हणून विचारता. ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करा का शेलारी लावणार आहे का तुमच्या शेतात? अशा पद्धतीची भाषा करणाऱ्या व्यक्तीला ज्या पक्षात आहे त्या पक्षाच्या लोकांना तुम्ही निवडून देता का? आज सत्तावीस रुपये तुम्हाला न देता आज तीन हजार रुपये टनाने कर्नाटकमधनं ऊस आणतात, त्यांना गेटगेट म्हणून तीन हजार रुपये रेट देतात का? तुम्हाला काय द्यायचं काय झालं होतं का? द्यायला पाहिजे तुम्हाला देखील तीन हजार रुपये. का दिले का तुम्हाला? काका दिले का? का बरं दिले? आज शेतकऱ्याचे कैवार आहे का? भाषण करत असताना सांगता भारत देश भारत देश हा शेतीप्रधान देश आहे, माझा देश आहे म्हणून सांगता. अरे शेतकऱ्याला तुम्ही मारता. हा आम्ही शेतकऱ्यासाठी आंदोलन केलं, शेतकऱ्याचे कर्जमाफी केलं. शंकर कोले आहेत बघा, विचारा कोणाला आलते. सर्वांचे कर्जमाफी करून दिलं, वीज बिल माफ करून दिलं, शेतकऱ्यासाठी पाणी आणून दिलं, कॅनल सर्व कॅनल असं पडलेले होते, टेल पॉईंट इथनं त्या कुरुल शाखेपासून टेल पॉईंट टेल पॉईंट पर्यंत औरादपर्यंत पाणी नेऊन आणून दिलं. मंद्रुपला देखील पाणी मिळत नव्हतं.
आज त्या मंदिर भागामध्ये एक तलाव आहे, सीताबाई सीताबाई तलाव ना तो, त्या तलावासाठी आम्ही योजना आखली होती ह्या भाग पूर्व शाखेत बांधून तिथं सदा सीताबाई तलाव भरण्याचं. परंतु आम्ही केलेलं काम, आम्ही मंजूर केलेलं काम आज झालेलं आहे. परत तीनशे कोटीचं आज मी मंजूर कसं म्हणजे शिंदे साहेब शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना प्रस्तावित ठेवले होते तीनशे कोटीचं, आणि ते मी आमदार झाल्यानंतर विलासराव कैलासवासी विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याकडे जाऊन आणि आमचे राज्यपाल राज्यपाल म्हणजे एस एम कृष्णा साहेब राज्यपाल होते. आम्ही विलासराव देशमुख साहेबांना आम्ही दाखवलं सर्व ह्या भागातील दक्षिण तालुक्यातील सर्व जे रस्ते आहेत त्या रस्त्याचा व्हिडिओ काढून चित्रीकरण आम्ही विलासराव देशमुख आणि आमचे अध्यक्ष जे विधानसभेचे अध्यक्ष असतात कुपेकर साहेब होते, सर्वाशी कुपेकर साहेब ते लिंगायत कन्नड बोलणारे आणि एस एम कृष्णा कन्नड बोलणारे, त्यांना कन्नड भाषामध्ये आम्ही सांगितलं ह्या लोकांची परिस्थिती अशी आहे, अशा अशा पद्धतीने आमच्या हा दक्षिण तालुका म्हणजे आवर्षण प्रवाहामधला गाव आहे, तुम्ही यांना पाणी द्या. आता किती मंद्रुपमध्ये आवर्षण प्रवाहासाठी त्यावेळी भाषा हे झाली, औरादमध्ये झालं, वळसंगला झालं, आचेगावला झालं, बोरामणीला झालं, ह्या भागामध्ये पाणी मिळत होतं. परंतु परंतु ಹಾಳಾಗ ನಾನು ಹಾಳಾಗ ನಾನು ಎಲ್ಲ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ ಹಾಳಾಗ ಏಕರೂಪ್ ಸಿಂಚನ್ ಚೌರಾಶಿ ಕೋಟಿ ಮತ್ತೆ ದೇಗಾಂವ್ ಜೋಡ್ ಕಾಲುವ ಏಕ್ಷೆ ದहा ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ.